मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखाली नुकतीच पार पडलेल्या आढावा बैठकीत खासदार बारणे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. विकास कामांमध्ये शासकीय यंत्रणांनी अधिक गतीनं आणि समन्वयानं काम करणं आवश्यक आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांशी संबंधित रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य सेवा यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा खपवून घेतला जाणार नाही असं स्पष्ट करत त्यांनी अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध शासकीय कामांची आढावा बैठक शुक्रवार दिनांक 6 जून रोजी कर्जत येथील तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे होते. या बैठकीला कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे देखील उपस्थित होते. बैठकीत प्रांताधिकारी, तहसीलदार तसंच मतदारसंघातील सर्व शासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार बारणे यांनी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर प्रस्तावित आणि प्रलंबित कामांचा आढावा घेतला. तसंच अधिकाऱ्यांकडून येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. विशेषतः रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवावेत, वीज खांबांची दुरुस्ती करावी, विद्युत पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी आणि कृषी क्षेत्रातील नुकसानीबाबत संबंधित खात्यांनी तातडीनं कार्यवाही करावी अशा स्पष्ट सूचना खासदार बारणे यांनी दिल्या. आजही तालुक्यातील अनेक समस्या सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत असून या समस्या थेट नागरिकांनी खासदार बारणे यांच्याकडे मांडल्यानं त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात फैलावर घेतलं. विशेषतः महसूल विभाग आणि महावितरण अधिकाऱ्यांना त्यांनी तंबी दिली. यावेळी अधिकारी खिल्लारे यांचं नाव घेत खासदार बारणे यांनी माध्यमांसमोरच त्यांचा उल्लेख केला. बैठकीच्या शेवटी प्रसारमाध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना खासदार बारणे म्हणाले, संबंधित अधिकाऱ्यांना मी स्पष्ट सूचना दिल्यात. त्यांनी काम केलं नाही तर त्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई केली जाईल. तसंच कर्जत कल्याण राज्यमार्गावर नैसर्गिक नाल्यांमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांकडे उरण विभागाचे सुरू असलेले दुर्लक्ष, तसंच ग्रामीण भागातील जनतेला महसूल अधिकाऱ्यांकडून नाहक फेऱ्या माराव्या लागत असल्याच्या तक्रारीही बारणे यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. त्या अनुषंगानं त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना ठराविक कालावधी देऊन काम पूर्ण करण्याचे आदेश दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
येथील सर्व विभागाची आज प्रशासकीय बैठक घेतली. माझ्याबरोबर या विभागाचे आमदार महेंद्र शेठ देखील होते. या विभागाचे प्रांताधिकारी, तहसीलदार, सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. एकंदरच झालेली कामं, प्रस्तावित कामं, त्याचबरोबर प्रलंबित असल्या कामाच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतली. पावसाळ्यापूर्वी काही कामं करण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी आमदार साहेबांनी बैठक घेऊन सुचवले होते, त्याही कामाच्या संदर्भामध्ये आढावा घेतला. एकंदरीत पावसाळ्यामध्ये अपघात होऊ नये म्हणून रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणे असतील, रस्त्याच्या साईडची पट्टी भरणे असेल किंवा MSCBच्या माध्यमातून या विभागामध्ये मध्यंतरी पाऊस आणि वारा मोठ्या प्रमाणावर झाला, त्यामध्ये पोल पडणे असेल किंवा ट्रान्सफॉर्मर जळणे असेल, यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये आता सुधारणा त्या माध्यमातून केली आणि काही प्रमाणामध्ये सुधारणाही करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत. सर्व विभागाचा आढावा घेत असताना कृषी विभागाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की यापुढे शेतकऱ्यांच्या कुठल्या तक्रारी होऊ नये, ते बियाण्यामध्ये असेल, युरियामध्ये असेल किंवा झाडे लागवडीच्या, वृक्ष लागवडीच्या बाबतीमध्ये, फळ लागवडीच्या बाबतीमध्ये असेल, या अनुषंगानं सर्व विभागाचा आढावा आज या ठिकाणी घेतला.
लक्ष देत नाही, फोन उचलत नाही आहे. या अशा अधिकाऱ्यांना काय आपण काही सूचना केलेल्या आहेत का?
PWD असो, MSRDC असो, MMRD असो, या संबंधित विभागाचा कुणी अधिकारी जर कामामध्ये कुचराई करत असेल, टाळाटाळ करत असेल आणि त्याच्या कुचराईमुळे एखाद्याचा जर जीव जात असेल अपघातामुळे, तर त्याला आम्ही सोडणार नाही, त्याच्यावरती कारवाई. आज देखील या बैठकीमध्ये PWDच्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जे अधिकारी कुचराई करतात, मी खास करून नावाचा उल्लेख करतो खिलारे म्हणून, त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये स्वतः पुढाकार घेतो.
हा आदिवासी बहुल तालुका आहे. आपण बघितलं तर आदिवासी बहुतेक करून जर बघितलं तर त्यांना कामं लागतात. जी महसूल विभागाची, ही महसूल विभागाची कामं त्यांना वेळेवर होत नाही. त्यासाठी त्यांना अधिकाऱ्यांकडनं 4-4 5-5 वेळा फेऱ्या माराव्या लागतात. आज जर बघितलं तर आपण आदिवासी लोकांना चालत किंवा त्यांना खर्च करून त्यांना इथपर्यंत यावं लागतं आणि अधिकारी ॲवेलेबल नसतात, उपलब्ध नसतात आणि त्यांना परत पाठवलं जातं. यासाठी अधिकाऱ्यांना आपण काही सूचना केलेल्या आहेत का?
बघा, महसूल मंत्री बावनकुळेंनी स्पष्टपणे सूचना दिल्या आहेत. शासनाचा पण उपक्रम आहे या माध्यमातून जे प्रलंबित कामं असतील, शेतकऱ्याचे नाव नोंदणी असतील, शेतकऱ्याच्या सातबाराच्या बाबतीमध्ये असतील, फेरफारच्या बाबतीमध्ये असेल, त्रुटी असतील, तर ते कृतिशील करण्याच्या संदर्भामध्ये जो माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला त्यामध्ये करायलाच पाहिजे. परंतु काही कारणास्तव असे काही राहिले असेल तर मला असं वाटतं की तहसीलदार साहेब या ठिकाणी, प्रांत साहेब आहे, आपण या संदर्भामध्ये कॅम्प देखील आयोजित करावा आणि आवाहन देखील करावा की ज्या आदिवासी बांधवांच्या काही अडचणी असतील शासकीय पातळीवरती महसूल विभागाच्या, तर त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे जे निर्देश आहेत ते पाळण्याच्या संदर्भामध्ये अधिकारी देखील प्रयत्न करतील.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.